जय जय रघुवीर समर्थ. बघा, जर सकाळी सकाळी सकाळचं वातावरण खूप छान असतं आणि जर सकाळी सकाळ आपण जर भगवंताचं नामस्मरण करून दिवसाची सुरुवात केली तर दिवस हा आपल्याला उत्तमाचा जाणार आहे. आणि म्हणूनच पूर्वी समर्थ रामदास स्वामींनी एक श्लोक लिहूनच ठेवला आहे, प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आदी वदावा, सदाचार हा थोर सांडून येतो, जनितो चितो मानवी धन्य होतो. बघा, या श्लोकाचा अर्थ समर्थ सांगतात की सकाळी सकाळी मन हे शुद्ध असतं, मनामध्ये कोणतेही विचार नसतात, त्यावेळेस आपल्याकडून नामस्मरण हे उत्तमाचं घडतं आणि नामस्मरण उत्तमाचं घडलं की आपल्या मनावर उत्तमाचे उत्तमाचे संस्कार होतात आणि उत्तमाचं <clears throat> आपलं मन विचार करू लागतं. आणि त्यामुळे सकाळी सकाळी तर श्रीरामांचं नामस्मरण करून जर आपण दिवसाची सुरुवात केली तर खरंच आपला दिवस हा उत्तमाचा आणि आनंदात जाणार आहे. आणि म्हणूनच पूर्वी समर्थ रामदास स्वामींनी हा श्लोक लिहून ठेवला आहे. बघा, म्हणले समर्थ, ज्यांच्या घरामध्ये जर सकाळ सकाळच वाद होत असतील, भांडण होत असतील तर समर्थ म्हणले की हे वाद भांडण भांडण आपल्याला मिटवता आली पाहिजेत. आता समर्थ म्हणतात की बऱ्याच जणांच्या घरामध्ये सकाळी उठलं की काहीतरी कारणानिमित्त वाद तर होतात, भांडण तर होतात, मग त्यामुळे घरातलं वातावरण पूर्णपणे दूषित होतं, पूर्णपणे घरातलं वातावरण बिघडून जातं आणि त्याच्यामुळे घरामध्ये शांतता राहत नाही, त्याच्यामुळे घरामध्ये लक्ष्मी नांदत नाही. कारण शेवटी लक्ष्मीला आणि नारायणाला ही शांतता हवी असते. ज्या घरामध्ये शांतता आहे, ज्या घरामध्ये उत्तमाचे संस्कार आहेत, ज्या घरामध्ये नामस्मरण होतं त्या घरामध्ये लक्ष्मी आणि नारायण नांदतात. पण ज्या घरामध्ये सकाळी सकाळीच जर भांडणं वाद चालू झाले तर त्या ठिकाणी लक्ष्मी नांदत नाही आणि नारायणही राहत नाही. आणि म्हणून समर्थ म्हणतात की सकाळी सकाळी कोणत्याही प्रकारचं भांडण आपल्या घरामध्ये करू करू नका किंवा कोणत्याही प्रकारचं वाद घालू नका. समर्थ म्हणतात की हाताची पाचही बोटं सारखी नसतात, हे बरोबर आहे म्हटले समर्थ. तसं माणसाचा स्वभाव ही प्रत्येकाचा सारखा नसतो आणि शेवटी शेवटी स्वभावालाही औषध नाही म्हटले समर्थ. त्यामुळे समर्थ म्हणतात की घरामध्ये जर पाच किंवा सहा जर व्यक्ती असतील तर प्रत्येकाचा स्वभाव हा वेगवेगळा असतो. कोणाचा स्वभाव हा <clears throat> फार रागीट असतो, तर कोणाचा स्वभाव शांत असतो, तर कोणाचा स्वभाव उद्धट असतो, तर कोणाचा स्वभाव नम्र असतो. असे प्रत्येकाचे स्वभाव वेगवेगळे असतात. मग समर्थ म्हणतात की जर कोणाला आपल्या घरामध्ये राग आला, जर कोणी अग्नी झालं तर आपल्याला पाणी होता आलं पाहिजे, तरच घरामधली भांडणं, तरच घरामधली शांतता टिकून राहणार आहे. जर आपण समोरचीही व्यक्ती वाद घालू लागली, आपणही वाद घालू लागलो तर घरा घराचं वातावरण पूर्णपणे बिघडणार आहे, घरामध्ये अशांतता अशांतता निर्माण होणार आहे आणि घरामध्ये दिवसभर आपल्या मनाला अशांती निर्माण होईल, दिवसभर आपला दिवस खराब जाईल. आणि म्हणून समर्थ म्हणतात की घरात जर भांडणं होऊ नये असं आपल्याला वाटत असेल तर घरामध्ये आपल्याला शांतता राखता आली पाहिजे. जर एखादी व्यक्ती भांडणं किंवा रागरागाने बोलत असेल तर आपल्याला शांत बसता आलं पाहिजे. बघा म्हणले समर्थ, एखाद्या पाण्यामध्ये बादलीभर पाण्यामध्ये माती टाकली की पाणी गढूळ होतं. एकदम जर जोराने वारा वाहू लागला तर त्या वाऱ्या वाऱ्याच्या सोबत मातीही येते. तसं म्हणले समर्थ, आपल्या भांडणाचा वेग वाढला की घरामध्येही अशांतता पसरते, घरातली लक्ष्मी निघून जाते, घरातला नारायण निघून जातो आणि वास्तू ही आपल्याला तथास्तु म्हणते. त्यामुळे रोज रोज घरात भांडणं होतात. वास्तूने जर आपल्याला तथास्तु म्हणावं असं वाटत असेल तर त्या घरामध्ये उत्तमाचे शब्द आपल्याला वापरता आले पाहिजेत, उत्तमाचं एकमेकाशी बोलता आलं पाहिजे आणि सकाळी सकाळी त्या परब्रह्माचं आपल्याला नाव घेता आलं पाहिजे, तर आपला दिवस हा उत्तमाचा जाणार आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की सकाळी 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 हे वातावरण चांगलं असतं आणि आपलं मन आपलं मन हे आपल्या मनामध्ये कोणते विचार नसतात, त्यामुळे या देहाकडून नामस्मरण हे उत्तमाचं घडतं आणि मनावर उत्तम आणि सात्विक असे संस्कार घडतात. उत्तम असा मनावर <clears throat> चांगले असे त्याचे परिणाम होतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की सकाळी कोणत्या प्रकारचे वाद घालू नका आणि संध्याकाळी संध्याकाळी सुद्धा सूर्य मावत असताना सुद्धा देव आपल्या घरी येत असतो. ज्यावेळेस आपण दिवा लावतो, शुभंकरी करोती म्हणतो, त्यावेळेस सुद्धा सगळे देव आपल्या घरात येत असतात. त्यावेळेस सुद्धा कोणत्याही प्रकारचं वाद घालू नका. आणि सकाळीही सूर्य सूर्य ज्यावेळेस उगवतो त्यावेळेसही सर्व सर्व देव आपल्या घरामध्ये येत असतात की घरामध्ये रांगोळी काढली आहे का नाही, देवपूजा केली आहे का नाही, हे या घरामध्ये काय काय चालू आहे, हे दोन टाइम देव बघण्यासाठी आपल्या घरामध्ये येतो. त्यासाठी समर्थ म्हणतात की घरात कोणत्याही प्रकारचा वाद घालू नका. बघा म्हणले समर्थ, जर आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती वाद घालत असेल तर आपल्याला शांत बसता आलं पाहिजे, कारण सर्व सर्व गोष्टीवर उपाय म्हणजे शांतता आहे. समोरची व्यक्ती जर दहा बोलली, आपण एकही नाही बोललो तर समोरची व्यक्ती ही शांत बसते असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा समर्थ आपल्याला सुंदर असा बोध देतात. समर्थ म्हणतात की एक वर्षा आणि राणी अशा दोघी मैत्रिणी होत्या आणि त्या दोघीही कॉलेजमध्ये होत्या. वर्षा ही समर्थांची दास होती. त्यांच्या घरामध्ये नेहमी दोन टाइमची उपासना असायची, घराचं वातावरण चांगलं असायचं. राणी रोज वर्षाला बोलवायला तिच्या घरी जात होती आणि तिचं घराचं वातावरण बघून त्या राणीला फार बरं वाटलं वाटत होतं. पण राणीच्या घरामध्ये मात्र सारखं वाद होत होते. तिच्या आईचे, बाबांचे, तिच्या भावाचे असं सारखं वाद होत होते. त्यावेळेस त्या राणीने त्या वर्षाला विचारलं, अगं वर्षा, तुझ्या घरामध्ये किती वातावरण चांगलं आहे, तुझे आजी आजोबा सतत नामस्मरण करत असतात, तुझे आई वडील ही नेहमी बघल तेव्हा <clears throat> तुझी आई तर तुळशीची पूजा करत असलेली बसलेली असते, तुझे बाबा काहीतरी पोथी तर वाचत बसलेले असतात, तुमचं घरातलं वातावरण किती पवित्र आहे, किती शांतता आहे, हे तुम्ही नेमकं काय करता हे मला सांगा. आमच्या घरामध्ये सकाळ झाली की नेहमी आई बाबांचं काहीतरी खटकलेलं असतं, भाऊ तर मला काहीतरी बोलतो, मी तर त्याला रागाने काहीतरी बोलते, नेहमी वाद असतात, नेहमी भांडण असतात, हे कसे मिटवायचे हे तुम्हाला सांग. त्यावेळेस ती वर्षा म्हणाली, हा बघ, तुझे जर बाबा रागीट रागीट असतील किंवा त्यांचा स्वभाव जर उद्धट असेल तर तुझ्या आईला तू समजावून सांग. जर त्यांच्या स्वभावामध्ये बदल होत नसेल तर तुझ्या आईला सांग. त्यांनी जर दहा वेळा बोलले तर तुझ्या आईला म्हणायचं की तू काहीही बोलू नकोस, म्हणजे घरात वाद होणार नाहीत, हे तू समजावून सांग. आणि तुझं आणि भावाचं पटत नसेल तर तू काय कर, भावाने जरी तुला काय बोललं तर तू शांत बस, त्याला जे हवंय ते तू त्याला पटकन नेऊन दे, म्हणजे त्याच्याही स्वभावामध्ये बदल होईल. आणि तुझ्या आईलाही समजून सांग की बाबा बाबांनी जरी दहा वाक्य बोलले तरी तू तुझ्या आई आईला समजून सांग की तू काहीही बोलायचं नाही, त्यावेळेस बाबाही शांत होतील. हा फक्त तू उपाय करून एक आठ दिवस बघ आणि मला सांग, तुमच्या घरातही वातावरण आमच्या घरातल्यासारखं होईल. आणि रोज सकाळी उठलं की तू देवाचं नामस्मरण कर, देवाची पूजा व्यवस्थित कर, म्हणजे तुमच्या घरामध्ये लक्ष्मी आणि नारायण कायमचे ना कायमचे राहतील वस्तीला आणि ते कुठेही जाणार नाही. तुमच्या घरात जर सतत वाद होत असतील, भांडणं होत असतील तर लक्ष्मी ही आपल्या घरातून निघून जाते, नारायण ही निघून जातो. नेहमी पैशाची टंचाई भासते, नेहमी अन्नाचा पुरवठा कमी होतो. ज्या घरामध्ये वाद विवाद भांडणं होतात त्या घरामध्ये लक्ष्मी नांदत नाही, अन्नाचा पुरवठा तिथे कमी पडतो, काही ना काहीतरी वस्तू सतत संपत असतात आणि त्यामुळे मन अशांत होतं, अशी वर्षा त्या राणीला समजावून सांगू लागली. त्यावेळेस राणी म्हणाली ठीक आहे. आणि राणीने आपल्या आईला समजावून सांगितलं की तू असं करून बघ. आणि तिनेही जसं वर्षाने सांगितलं तसं भावाशी आणि बाबांशी वागायचं ठरवलं. आणि बघा आठ दिवसात त्यांच्या घराचं वातावरण एकदम एकदम छान झालं, कोणत्याही प्रकारचे भांडण होत नव्हते. आईला तिने सांगितलेलं की बाबांनी किती जरी बोललं तर तू शांत बसायचं आणि मी जरी दादाने मला मला काही बोललं तरी मीही शांत बसत जाईन. आता आपण दोघींनीच नमतं घेऊया, आपण दोघींनीच आता हा वाद संपवायचं बघूया. आणि त्यावेळेस त्या दोघींनीही ठरवलं आणि त्यांच्या घरातलं वातावरण एकदम शांत आणि शुद्ध झालं आणि कोणत्याही प्रकारचे भांडणं त्यांच्या घरामध्ये होत नव्हती. त्यावेळेस त्या राणीने वर्षाला जाऊन सांगितलं आणि तिचे आभार व्यक्त केले. बघा म्हणले समर्थ, या बोधातून हे शिकायला मिळतं की हाताची पाचही बोटं सारखी नसतात, तर प्रत्येकाचा स्वभाव हा सारखा नसतो. त्यामुळे जर समोरची व्यक्ती ऐकत नसेल तर आपल्याला शांत बसता आलं पाहिजे. कोणीतरी नमतं घेतल्याशिवाय घरातील भांडणं आणि शांतता थांबणार नाही. म्हणून समर्थ म्हणतात की समोरची व्यक्ती अग्नी झाली की आपल्याला पाणी होता आलं पाहिजे. आपल्या घरातील वातावरण शुद्धता असावी, आपल्या घरामध्ये लक्ष्मी नारायण नांदावे, आपल्या घरामध्ये शांतता असावी, आपल्या घरामध्ये कधीही धान्य संपू नये, भरभराटी असावी, पैशाची कमतरता भासू नये. असं जर वाटत वाटत असेल तर घरामध्ये शांतता राखा, भांडणं वाद करू नका आणि सकाळी आणि संध्याकाळी त्या देवाचं भगवंताचं नामस्मरण करा, म्हणजे तुमचा दिवस हा उत्तमाचा नामस्मरणात आणि सत्कर्मात जाईल आणि कोणत्याही प्रकारचे वादविवाद होणार नाही आणि दिवस हा आनंदात जाईल. म्हणून समर्थ म्हणतात की घरात जर सतत भांडण वाद होत असेल तर हा उपाय नक्की करून बघा. तरी आता आपण येथेच थांबू. धन्यवाद. जय सद्गुरू.